तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, थंबनेलवरनं तर तुम्हाला कळालंच असेल की नेमका आपला विषय काय असणार आहे. तर नक्कीच आपला ला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आजच्या मैदानामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये त्याचा टॉपचा पायरा जो आहे तो कोणासोबत असणार आहे आज व्हिडिओ माझ्या माध्यमातून बघूयात. आणि बकासूर कोणत्याच गटामध्ये आणि कोणत्या तासामध्ये पळणार आहे हे देखील आपण आज व्हिडिओ माझ्या माध्यमातून बघूयात. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या त्याचा पायरा जो आहे तो आहे वेगाचा शेवट सर्जा, निंबाळकर सरांचा सर्जा, अभिजित पवार यांचा सर्जा जो आहे त्याच्यावर पायरा जो आहे तो आज झालेला आहे. तर नक्कीच आपला दशम हिंद केसरी बकासूर जो आहे तो एकवीसव्या गटात पळणार आहे. तास क्रमांक तीनला ही गाडी आपल्याला दिसून येणार, त्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तर नक्कीच आपल्याला आतुरता आहे की बकासूरच्या विजयाची, कारण गुलाला तर त्यांना यावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. तर नक्कीच तो कमबॅक करेल या मैदानामध्ये. तर बघूयात, गट क्रमांक एकवीस बघायला विसरू नका. धन्यवाद.